नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे भीषण अपघात, तीन जण गंभीर जखमी. लाखांदूर ते पिंपळगाव कोळी मार्गावरील घटना. सायंकाळच्या सुमारास नातलगाकडे स्वागत समारंभाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या तीन मित्र स्वागत समारोहाजवळच असलेल्या एका खाली मैदानात बसण्यासाठी गेले होते. तिथून दुचाकींनी परत येत असताना वळणावर दुचाकी अनियंत्रित होऊन खड्ड्यात आदळली व यात दुचाकीवरील तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना तीन मे रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास लाखांदूर ते पिंपळगाव कोळी मार्गावर घडली. पियुष विजयकुमार तिरपोडे वय चोवीस वर्ष, राहणार अर्जुनी मोरगाव, लकी भारत नाकाडे वय वीस वर्ष व अर्जुन दीपक धोटे वय बावीस वर्ष, दोन्ही राहणार ब्रह्मपुरी असे अपघातातील गंभीर जखमी युवकांचे नावे आहेत. सविस्तर वृत्त असे की स्थानिक लाखांदूर येथील सिद्धार्थ महाविद्यालयाच्या पटांगणात एका स्वागत समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. या स्वागत समारोहासाठी घटनेतील तिघी जखमी युवक ब्रह्मपुरीवरून लाखांदूर येथे आले होते. स्वागत समारोहाला उशिरा असल्याने तिघेजण मालकी दुचाकीने काही वेळ घालवण्यासाठी पिंपळगाव मार्गावर असलेल्या पटांगणावर गेले होते. दरम्यान पिंपळगाव कोळी मार्गावर असलेल्या पटांगणावर आपले कामकाज आटपून भरधाव वेगाने दुचाकी चालवत येत असताना वळणावर दुचाकीवरील नियंत्रण सुटले व एका खड्ड्यात दुचाकी आदळली. या दुचाकीवरील तिघेजण रस्त्यावर कोसळून गंभीर जखमी झाले. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ जखमींना उपचारासाठी लाखांदूर येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय ठाकरे, डॉक्टर अर्चना मेश्राम व अन्य वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जखमींवर उपचार केले. मात्र जखमींची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे.